आज महापालिका आयुक्तांचं खास अभिनंदन करण्यासाठी आताचा व्हिडिओ करतोय. होय, महापालिका आयुक्त शेखर सिंह यांचं अभिनंदन. पण पण आहे याच्यामध्ये, लक्षात ठेवा. विषय काय आहे, गेल्या 2-3 दिवसापासून महापालिकेने शहरामध्ये अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकाम याच्या विरोधात जोरदार कारवाई सुरू केली. बेस्ट आहे आयुक्त, तुम्हाला तुमच्या या कारवाईला सॅल्यूट आहे. सुरुवातीला मी फार ह्यांचा कडक सलाम देतो त्यांना, त्याचं कारणच तसं आहे. त्यांनी काल थेरगावच्या काळा खडक रस्त्यावरची 40 दुकानं, 56 घरं जमीनदोस्त केली. त्याच्या आधी रहाटणी, काळेवाडी, थेरगाव या परिसरामधली सुद्धा जी सुरू असलेली अवैध बांधकामं आहेत त्याच्यावरती जेसीबीने टोचे मारले, बांधकामं पाडली बऱ्यापैकी. काल सुद्धा मला वाटतं रुपीनगर, तळवडे, चिखली त्या परिसरातही कारवाई सुरू झाली. महापालिका आयुक्तांनी गेल्या 8 दिवसापूर्वी अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली आणि त्यांना सांगितलं की शहरामध्ये जिथे जिथं अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामं सुरू आहेत ती सगळी पाडून टाका, कारवाई करा जोरदार. आयुक्तांनी या कारवाईच्या मोहीम सुरू केली, त्याच्याबद्दलच आयुक्तांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्या या कारवाईचं सर्वांनी स्वागतच करायला पाहिजे. पण ही कारवाई सिलेक्टिव्ह आहे, कारवाई सिलेक्टिव्ह आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी त्याचं स्पष्टीकरण पुन्हा देणार आहे त्याच्यामध्ये. मी तो विषयच तसा आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. अतिक्रमण, शहरामध्ये अतिक्रमण, कारण थेरगावची कारवाई झाली, सकाळने अगदी पानभर त्या संदर्भामध्ये दिलेला आहे, छानपैकी दिलेलं म्हणजे कव्हरेज. शहरामध्ये ही अतिक्रमण कारवाई म्हणजे हिंजवडीचा ट्रॅफिक जामचा जो मूळ मुद्दा होता मुकाई चौकास तिथे हा रस्ता संपूर्ण अडलेला होता, तो मोकळा केला आहे त्यांनी, म्हणून त्यांना तिथे खास धन्यवाद. सकाळने दिली लोकमतने सुद्धा त्याला छानपैकी कव्हरेज दिला. अखेर डांगे चौक हिंजवडी रस्त्याने कारवाईनंतर घेतला मोकळा श्वास, त्यांनी पण छानपैकी कव्हरेज दिलेला आहे. महाराष्ट्र टाइम्सनी पण फोटो, सर्वांनी फोटो अगदी तो प्रशस्त फोटो छापलेला आहे. पुढारीने सुद्धा हा फोटो छापलेला आहे, महाराष्ट्र टाइम्सनी छापलेला आहे, प्रभातने पण छापलेला आहे. सर्व वर्तमानपत्रांनी त्याची फार चांगली दखल घेतलेली आहे, कारण आयुक्तांनी हे चांगलं काम केलेलं आहे. पण हे फार उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. मुळात ही कारवाई फार पूर्वी व्हायला पाहिजे होती. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आयुक्तांनी कारवाई केली त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. पण त्यांनी स्वतःची पाठ थोपटून घेणं बंद करावं. त्याचं कारण तुमची ही कारवाई सिलेक्टेड आहे. तुम्ही जिथे कारवाई करायला पाहिजे आणखीन तिथे कारवाई करायचे धाडस होत नाही, तिथे तुमचा हाताला लकवा भरतो, होईल लकवा भरतो, कारण तिथे कारवाई करायची हिंमतच होत नाही. अशी अनेक ठिकाणं आहेत, त्याची मी यादी सांगणार आहे. तत्पूर्वी थोडं 6 महिने मागे जाऊ आपण. एक 5-6 महिन्यापूर्वी कुदळवाडीमध्ये जोरदार अतिक्रमण कारवाई झाली होती. 4,500 टोटल अतिक्रमण बांधकामं भुईसपाट केली. 75 एक बुलडोजर लागले होते, 2-1 हजार संपूर्ण पोलीस आणि महापालिका कर्मचाऱ्यांचा ताफा होता. अवघ्या 4 दिवसामध्ये संपूर्ण कुदळवाडीतली 4,500 बांधकाम भुईसपाट केली. गाझापट्टीवरती लढाईनंतर जे चित्र असतं तसं सगळे ढिगारेचे ढिगारे दिसले होते.
संपूर्ण राज्यात नव्हे तर देशातली ही सर्वात मोठी कारवाई म्हणून ही कारवाईचा गौरव झाला. आयुक्तांची त्यावेळेस सर्वांनी पाठ थोपटली, फार छान झालं, छान झालं वगैरे. कारवाई करण्यामागचा मूळ हेतू असा होता की तिथे बांगलादेशी घुसखोर आहेत, दहशतवाद्यांना तिथून अर्थ पुरवठा होतो वगैरे वगैरे सांगितलं गेलं होतं आणि म्हणून ती कारवाई केली गेली. राज्य सरकार आणि दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्या कारवाईला पाठबळ दिलं आणि ती कारवाई केली. प्रत्यक्षात गेल्या 6 महिन्यामध्ये एकही बांगलादेशी तिथे सापडला नाही, एकही घुसखोर सापडला नाही. ती कारवाई केली. नंतर महिनाभरानंतर त्याच कुदळवाडीमध्ये टिप्पी स्कीमची योजना जाहीर झाली होती. जेवढं क्षेत्र कारवाईमध्ये रिकामी झालं होतं 950 एकर, तिथे टीपी स्कीमची योजना लागू झाली. मग गावकऱ्यांना कळालं, अरे रे, हे बांगलादेशी घुसखोर किंवा वगैरे वगैरे काही कारण नाही, यांना इथे टीपी स्कीम करायची होती, सगळ्या जागा खाली करून घ्यायच्या, ताब्यात घ्यायच्या, म्हणून ही कारवाई केली होती. हा आरोप सुरू झाल्यावर भाजपला आणि प्रशासनाला झटका बसला की आपलं बिंग फुटलं. त्याच्यानंतर त्यांनी ती टीपी स्कीम रद्द केली. कुदळवाडीच्या कारवाईनंतर त्यावेळेस लोकांना लक्षात आलं की प्रशासन ही जी मोठी कारवाई करतो त्याच्यामध्ये काहीतरी त्यांचा हेतू असतो. कुदळवाडीच्या कारवाईत लोकांना लक्षात आलं. कुदळवाडी साफ झाली, तिथला 1 लाख रोजगार गेला. गेल्या 6 महिन्यामध्ये तिथल्या लोकांचं, तिथल्या व्यापाऱ्यांचं, तिथल्या भूमिपुत्रांचं 50-50 कोटीचं नुकसान झालेलं आहे. तिथली अर्थव्यवस्था ठप्प झाली. 1200 लघुउद्योग त्याच्यामध्ये संपले. म्हणजे इतकं मोठं पाप आयुक्तांनी तिथं केलं आणि त्यांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली. त्या कारवाईवरून राज्यभर त्यांच्या विरोधामध्ये वावटळ निर्माण झालं होतं. फक्त हिंदू मुस्लिम या नादामध्ये त्यांनी ती कारवाई, मुस्लिम तिथे अतिरेकी आहेत की काय अशा थाटात अशा ह्याच्यात तिने केली होती. हातात काहीच नाही आलं, डोंगर पोखरून उंदीर हातात आला. त्याच्यामुळे त्या कारवाईचा विषय संपला. त्याच्यानंतर 15-20 दिवसामध्ये इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये भराव टाकून 36 बंगले बांधले होते. ते 36 बंगले हायकोर्टच्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आणि NGT म्हणजे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलच्या आदेशानुसार ते पाडण्यात आले. आयुक्तांनी ते बंगले पाडले. त्यावेळेसचं जे चित्र होतं, कोटी कोटीचे बंगले होते. मुळात लोकांचा आक्षेप असा होता, ती कारवाई केली त्याच्याविषयी दुमत असण्याचे कारण नाही, न्यायालयाचा आपण आदर करतो, ती कारवाई झालीच पाहिजे. परंतु ही बांधकामं उभी राहताना तुमचे अधिकारी काही झोपा काढत होते का? 3-4 वर्षे ही बांधकामं सुरू होती, प्रशासकीय राजवट होती, आयुक्त तुमचं संपूर्ण एक हाती वर्चस्व तिथं होतं. ही बांधकामं सुरू असताना त्याच वेळेस जर रोखली असती तर ही वेळ आलीच नसती. त्यावेळेस त्या नागरिकांनी आरोप केले की ती शिरसाट नावाचा कोणतरी अधिकारी आहे, त्यांनी प्रत्येकाकडून लाख दीड लाख लाख दीड लाख प्रत्येक स्लॅब वाईज पैसे घेतले होते. आयुक्त म्हटले होते ती कारवाई झाल्यावरती त्यांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी आयुक्त म्हटले होते अशा प्रकारची कारवाई आम्ही शहरभर सुरू ठेवणार अशी कुदळवाडीच्या वेळेस ते बोलले होते की 25,000 पत्राशेड शहरामध्ये अशी अनधिकृत आहेत, ती सुद्धा मी पाडणार. 6 महिने झाले, एकाही पत्राशेडला हात लावायची हिंमत झाली नाही त्यांची, कारण तिथून हप्ते सुरू आहेत सरळ सरळ प्रशासनाला. तुमचे अधिकारी तिथून हप्ते घेतात, त्याच्यामुळे तुम्ही तिथे ती कारवाई करणार नाही. तुम्ही त्यावेळेस बोललात का तर स्वतःचा तुमचा बचाव करायचा होता, कुदळवाडी प्रकरण सगळं अंगावर येतंय हे पाहिल्यावरती बचाव करण्यासाठी म्हणून तुम्ही बोललात की शहरामधले अशी अवैध बांधकामं, अशी अतिक्रमणं मी पाडणार. 5 महिन्यानंतर तुम्हाला काल परवा जाग आली आणि तुम्ही आता कारवाई सुरू केलेली आहे. त्याची कारणं मी सांगणार आहे. मुळात ती इंद्रायणी नदी पात्रातली बांधकामं ज्यावेळेस पाडली त्यावेळेस राज्यभरातला मीडिया तुमच्या विरोधात ठाकला की बांधकाम होताना का रोखत नाही तुम्ही. आणि तुम्ही त्यावेळेस सांगितलं की जो संबंधित कोणी शिरसाट असेल त्याची चौकशी करू, कारवाई करू. आज तागायत काही कारवाई केलेली नाही. त्या शिरसाट विषयी अनेक सुरस कथा यापूर्वी त्यांनी कशा प्रकारे अतिक्रमण विभागात असताना हप्ते घेतले, कशा प्रकारे लोकांकडून पैसे गोळा करत होते, हे सगळं पुराव्यासहित सगळं त्यांच्याकडे आलं. आयुक्तांना काय कारवाई झाली नाही. म्हणजे भ्रष्टाचारांना पाठीशी घालणं एवढंच या आयुक्तांचं काम, बस, त्या उपर काय नाही. म्हणजे इंद्रायणी नदी पात्रातली कारवाई तो विषय संपला, त्याच्या पुढे काही कारवाई झाली नाही. आणि आता आयुक्तांना अचानक जाग कशी आली त्याचं कारणच एक आहे की इंद्रायणी नदीच्या कारवाईनंतर शहरातले अनेक सामाजिक कार्यकर्ते उठले, त्यांनी आयुक्तांना पत्र लिहायला सुरुवात केली की आयुक्त साहेब, यापूर्वी या शहरामध्ये अतिक्रमण कारवाई झाली होती डॉक्टर श्रीकर परदेशी महापालिका आयुक्त असताना. त्यावेळेस महापालिका शहरामध्ये त्यावेळेसची जी कारवाई होती ना, ती कारवाई खऱ्या अर्थाने अतिक्रमण कारवाई होती. त्यावेळेसच्या 5-5 10-10 मजली इमारती त्या महापालिका आयुक्तांनी श्रीकर परदेशींनी पाडल्या होत्या. आणि सुप्रीम कोर्टामध्ये, आपल्या हायकोर्टामध्ये जी PIL दाखल होती, हायकोर्टाने सांगितलं होतं की 1.75 लाख अनधिकृत बांधकामाचे सगळे भुईसपाट करा. त्या आदेशानुसार आयुक्तांनी कारवाई सुरू केली होती. तर त्यावेळेस श्रीकर परदेशी यांनी हायकोर्टाला एक ॲफिडेविट, प्रतिज्ञापत्र मराठीमध्ये म्हणतात, ते लिहून दिलं होतं की या पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये कुठेही जर अवैध बांधकाम झालं तर संबंधित तिथला जो कोणी अधिकारी असेल, बीट निरीक्षक असू द्या, कनिष्ठ अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता, प्रभागाधिकारी, त्यांच्यावरती पहिली कारवाई करणार आम्ही. आयुक्तांना त्या ॲफिडेविटची आठवण, ह्या शेखर सिंह यांना त्या ॲफिडेविटची आठवण काही कार्यकर्त्यांनी करून दिली की अहो तुम्ही ही अतिक्रमण किंवा अनधिकृत बांधकाम पाडताना पहिलं तुमच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. मग आयुक्तांना लक्षात आलं की अरे जर या विषयावरती कोणी परत हायकोर्टामध्ये गेलं तर आपल्या विरोधामध्ये कंटेम्प्ट सुद्धा दाखल होऊ शकतो, कोर्टाचा अवमान केला तर दाखल होऊ शकतो. म्हणून त्यांनी तातडीने अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि सगळ्यांना सांगितलं की ताबडतोब अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाविषयी कारवाई सुरू करा, जी बांधकामं सुरू आहेत त्याच्यावर कारवाई करा. त्याच्यानुसार ही कारवाई आता सध्या सुरू आहे. प्रश्न त्यांना असा आहे की गेल्या 2-3 वर्षामध्ये या शहरामध्ये अनधिकृत बांधकामं किती झाली याचा हिशोब मांडायला पाहिजे. या शहरामध्ये 7 लाख फक्त बांधकामं अवैध आपलं प्रॉपर्टी होते, टोटल मिळकती. त्याच्यानुसार आता सर्वेक्षण रिपोर्ट झाला तर त्या मिळकती 9.5 लाखाच्या आसपास आलेल्या आहेत. म्हणजे 3.5 लाख लोकांनी, 3.5 लाख, हा 3.5 लाख, 6.5 लाख त्यांच्याकडे फिगर होती महापालिकेकडे, ती आता 9.5 लाख झाल्या, 3-3.5 लाख मिळकती जादाच्या आढळलेल्या आहेत. महापालिकेमधून दरवर्षी साधारण 25-1 हजार फक्त बांधकाम परवाने दिले जातात, म्हणजे 75,000 बाजूला काढा, 2-2.5 लाख जी अवैध बांधकामं झालेली आहेत ती सगळी या प्रशासकीय राजवटीमध्ये शेखर सिंह साहेब तुमच्या कारकिर्दीत झालेली आहेत. या विषयावरती जर महापालिकेच्या विरोधामध्ये, प्रशासनाच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये कोणी जर गेलं तर पहिली फौजदारी आयुक्तांवरती दाखल करायला लागेल. जे ॲफिडेविट लिहून दिलं होतं श्रीकर परदेशी यांनी, त्याचा जर आधार घेतला आणि महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना जर जाब विचारला आणि हायकोर्टामध्ये कोणी PIL दाखल केली तर आयुक्त शेखर सिंह काय उत्तर देणार हे आयुक्तांकडे मला वाटतं त्याचं उत्तर निरुत्तर होतील ते. पण हे आयुक्तांच्या लक्षात आल्यावरती त्यांनी हे आता फक्त नोटिसा काढल्या आणि कारवाई सुरू केलेल्या आहेत. प्रश्न असा आहे, तुमच्या कारकिर्दीमध्ये 2-2.5 लाख अवैध बांधकामं झाली, तुमच्या अधिकाऱ्याने, तुमच्या बीट निरीक्षकांनी जसं इंद्रायणी नदीच्या पात्रात बांधकामं पाडले तेव्हा लोकांनी सांगितलं आमच्याकडून लाख लाख रुपये गोळा केले, अशा प्रकारे तुमच्या अधिकाऱ्यांनी, होय तुमच्या अधिकाऱ्यांनी या शहरामधून तुमच्या कारकिर्दीमध्ये शेखर सिंह साहेब तुमच्या कारकिर्दीमध्ये जी मोठ्या प्रमाणावरती अवैध बांधकाम झाली त्या लोकांकडून 50,000, लाख, 2 लाख असे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पैसे गोळा केले, निधी गोळा केला, वर्गणी गोळा केली, आपण म्हणू वर्गणी गोळा केली. त्याच्यामुळं तुम्ही त्याच्याकडे सर्रास सोयीस्कर दुर्लक्ष केलं. मी सिलेक्टिव्ह कारवाई यासाठी म्हटलं, कुदळवाडीची कारवाई काय, इंद्रायणी नदी पात्रातली कारवाई काय, त्यावेळेस आयुक्त बोलले होते, पण त्याच्यानंतर त्यांनी काहीच केलं नाही. म्हणून मी म्हटलं की ही सिलेक्टिव्ह कारवाई आहे. आणि आता त्यांना भीती वाटायला लागली की असं खरंच जर इथले नागरिक जागरूक झालेत, विकास आराखड्यासंदर्भात 50,000 लोकांनी हरकती घेतल्या, आज जनता जागी झालेली आहे, राजा सिंहासन खाली कर, अशा पद्धतीची आत्ताची वाटचाल आहे. आणि आयुक्तांना याचं उत्तर द्यावं लागेल. मी सिलेक्टिव्ह कारवाई यासाठी म्हटलेलं आहे. म्हणजे गेल्या 2 दिवसापासून काळेवाडी, रहाटणे, चिखली, मोशी, तळवडे या सगळ्या भागात कारवाई सुरू आहे. त्या कारवाईचं स्वागत करायला पाहिजे, कारण लोकांनी सुद्धा अतिरेक केलेला आहे, रस्ते अडवलेले आहेत, आरक्षण अडवलेले आहेत, अनेक ठिकाणी धो धो बांधकाम आहे, एक गुंठ्यावरती 4-4, 5-5 मजली इमारती उभ्या करायला लागलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला 1 FSI, 2 FSI मिळतो, पण लोक 5 आणि 6 FSI वापरायला लागलेले आहेत. ही कारवाई व्हायलाच पाहिजे, त्याच्याविषयी वादच नाही. परंतु सिलेक्टेड कारवाई मी यासाठी म्हटलं की काही विशिष्ट नेत्यांची परिसरामध्ये जी बांधकामं आहेत किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रातली बांधकामं आहेत तिथे कारवाई करायचं आयुक्तांचं धाडस होत नाही.
जनतेची अनधिकृत बांधकामं जशी पाडतात तशी महापालिकेच्या ताबा क्षेत्रातील, म्हणजे महापालिकेची 1150 1155 आरक्षण होती, त्यापैकी फक्त 250 विकसित झाली. जवळपास 257 आरक्षणावरती अतिक्रमण आहे, तिथे कारवाई करायचं आयुक्तांचं धाडस नाही. या शहरातील बऱ्याचशा राजकीय पुढाऱ्यांनी MIDC मधल्या मोकळ्या जागा, MIDC मधल्या मोकळ्या जागा, प्राधिकरण जे आता PMRDA आहे, प्राधिकरणाच्या मोकळ्या जागा त्याच्यावरती ताबे मारले, त्याच्यावरती मोठमोठी पत्राशेड उभी केली, लाख लाख 2-2 लाख रुपये भाड्याने ते देऊन टाकले. आयुक्त तिथे कारवाई करत नाहीत. कारण का? तिथे कारवाई करायचं धाडसच त्यांच्यामध्ये नाही. म्हणजे पूर रेषेमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती इथून तिथून बांधकामं झाली, तिथे कारवाई करायचं आयुक्तांचं धाडस नाहीये. म्हणजे महापालिकेच्या ताब्यातले जे जागा आहेत, अतिक्रमण तिथं झालेलं आहे, ती पहिली खाली करायला पाहिजे, तिथे आयुक्त काहीच करत नाहीये. महापालिकेने भाडेपट्ट्यावरती दिलेले अनेक गाळे आहेत की जे आजी माजी नगरसेवक, राजकारणी, काही गुंड कार्यकर्ते यांनी बळकावलेले आहेत, ते पहिली खाली करून घ्या. या शहरामध्ये या पुढच्या काळामध्ये कोणीही अवैध बांधकाम करणार नाही अशा प्रकारचा दंडक तुम्हाला घालून द्यायचा असेल तर गेल्या 3 वर्षामध्ये तुमच्या काळात झालेली जी अवैध बांधकाम आहे त्याच्यावरती पहिली कारवाई करा. आपण हायकोर्टामध्ये लिहून दिलं होतं की अमुक अमुक इतक्या कालावधीपर्यंत जे अवैध बांधकाम आहेत ते नियमित केले जातील, दंड आकारून कायम केले जातील, त्याच्यावरती शास्ती लावली होती. पण त्यानंतरच्याही काळात जवळपास 3-3.5 लाख बांधकामं झाली, त्याच्यात सर्वाधिक 2-2.5 लाख बांधकामं झाले असतील तर शेखर सिंह साहेब ही तुमच्या काळात झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आताची जी कारवाई करताना हे निव्वळ फार्स आहे. आता काल रुपीनगरच्या तिथे पाहिलं, दुकानाच्या पुढे आलेले पत्रा शेड्स पाडले. मासुळकर कॉलनीमध्ये जा साहेब, तुम्ही मासुळकर कॉलनी काय, तुम्ही प्राधिकरणामध्ये गेलात, जेवढी काय साईड मार्जिन आहेत, जेवढी साईड मार्जिन आहेत कमर्शियल कॉम्प्लेक्समधले, ते सगळ्या साईड मार्जिन कव्हर केलेले आहेत. MIDC मधल्या सगळ्या कारखानदारांनी 6 गुंठ्यावरती 6000 स्क्वेअर फूटची संपूर्ण शेड बांधलेली आहे, 1 इंच जागा रिकामी सोडलेली नाहीये. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर पाहिलं तर शहरामध्ये पत्रा शेडचं इतकं मोठं पेव फुटलेलं आहे. रावेतला वाकडला पत्रा शेडवरती यापूर्वी कारवाई केली होती, प्रदीप जांभळे पाटील अतिरिक्त आयुक्त त्यांनी कारवाई केली होती. कारवाई केली, महिनाभरामध्ये पुन्हा ते पत्रा शेड आहे तसेच उभे राहिले आणि थाटात सुरू झाले. एकाने सांगितलं की प्रशासनाला तिथून आता हप्ते जातात, त्याच्यामुळे आता कारवाई होण्याची बिलकुल शक्यता नाहीये. आणि ते खरं आहे ना, त्याच्यानंतर कारवाई झालीच नाही. गेल्या वर्षभरामध्ये त्याच्यावर कारवाई झालीच नाही. उलट जिथं जिथं मोठमोठी असे निळ्या पत्र्याची मोठी शेड उभी आहेत, दुकान उभी आहेत, वाटलं होतं ती कारवाई झाल्यावरती परत खरंच कारवाई होईल, पण तसं नाही. म्हणजे तुमची कारवाई ही हप्तेखोरीसाठी होते. शहरामध्ये रूफटॉप हॉटेल 97 तुम्ही सर्वेक्षण केलं होतं, त्याच्यामध्ये आलं, त्याच्यावर कारवाई करणार होते. काय झालं त्या कारवाईचं?
शहरामध्ये हायवेला जेवढे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत तिथे BRT पार्किंगचं रिझर्वेशन प्रत्येक कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये खाली आहे, तिथे अतिक्रमण आहे, तिथे तुम्ही कारवाई करत नाहीये. तुमची सिलेक्टिव्ह कारवाई आहे, फक्त गाजावाजा करायचा आणि मी किती कार्यक्षम प्रशासक आहे हे दाखवण्यासाठी तुमची कारवाई आहे. जेवढे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत त्या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये जे खाली पार्किंगसाठी जागा असतात तिथे लोकांनी दुकानं पाडलीत, शटर लावली आणि बांधकामं करून ती विकून टाकलेली आहेत. प्राधिकरणामध्ये जेवढे व्यापार संकुल आहेत प्राधिकरणाच्या पूर्वीच्या प्राधिकरणाच्या कार्यक्षेत्रातली ती सगळी व्यापार संकुल हे तिथे जबरदस्त अतिक्रमण आहेत, काही कारवाई होत नाही. रिझर्वेशन महापालिकेची पूर्वीची रिझर्वेशन आहे ती रिझर्वेशन सुद्धा बऱ्याच नेते मंडळींनी ताब्यात घेतली आणि ती भाड्याने देऊन टाकलेली आहेत, तिथे आयुक्त कारवाई करत नाही. आयुक्त कारवाई पत्राशेड टपऱ्या, तुम्ही अर्बन स्ट्रीट 15-16 अर्बन स्ट्रीट केले, ते सगळ्या अर्बन स्ट्रीटवर इथून तिथून धो धो टपऱ्या पडलेल्या आहेत, एकाही टपरीवरती तुम्ही कारवाई करत नाही, कारण त्या टपऱ्यांमधून तुमचं प्रशासन हप्ते घेतं. म्हणजे तुमची ही कारवाई आत्ताची जी आहे ती हप्ते वाढून मिळावी यासाठी आहे की काय अशी शंका येते. तुम्ही थेरगावच्या रस्ता रुंदीकरणातली कारवाई केली, लोकांनी त्याचं स्वागत केलं, 100% करणार, कारण ते स्वागतार्ह आहे. अशा प्रकारच्या कारवाया झाल्या पाहिजेत, रस्ते रुंद झाले पाहिजेत आणि गुंठ्यावरती 5-5 6-6 मजली कोणी उभे करत असेल तर त्यांना धडा शिकवला पाहिजे, याविषयी दुमत असण्याचं बिलकुल कारण नाही. परंतु सिलेक्टिव्ह कारवाई ही मात्र चुकीची आहे, तिचं कुठेही समर्थन होणार नाही. आयुक्त साहेब, तुमची कारवाई सरसकट सर्वांना समान न्याय देणारी असली पाहिजे, त्यासाठी खास आजचा व्हिडिओ केलाय. तुमच्या कारवाईचं स्वागत आहे, परंतु सिलेक्टिव्ह असता कामा नये. आणि महापालिका किंवा महापालिकेच्या डीपीमधली जी जी पूर्वीची आरक्षण तिथे जी बळकावली ज्या ज्या लोकांनी, ती पहिली खाली करून घ्या, महापालिकेचं फार मोठं कल्याण होईल त्याच्यामध्ये. धन्यवाद.